शेतकरी मित्रांनो, तर आज खरंच आज एवढा पाऊस झालेला आहे. 2-3 दिवसापासून खूप पाऊस होता, बरोबर आहे. तर 2-3 दिवसापासून पाऊस होता मान्य आहे. आणि जास्त करून मागच्या टायमाला 4-5 दिवसानंतर बी थोडं ऊन होतं आणि पावसाळा पण होता. तर आपण काही जे तुम्ही पीक लावलेलं असेल, उदाहरणार्थ तुम्ही काहीतरी पीक घेतलं असेल की कपाशी असो किंवा शेवगा असो किंवा कांदा असो काही असेल, तर ते थोडंफार खराब होऊन गेलं असेल, तर काही जण म्हणतात की आपण पावडरी मारू किंवा काय मारू. जो आपण पावसाळा जात नाही, म्हणून पावसाळा जात नाही, थोडा म्हणजे पावसाळा म्हणजे जात नाही त्याच्या मागे लावू, थोडंफार ऊन पडत नाही ना, किंवा ऊन थोडं चांगलं पडलं ना, थोडंसं कवळं जर ऊन पडलं, थोडंसं जास्तच ऊन पडलं, तर तेव्हा आपण पावडरी मारू शकतो मित्रांनो. कारण या पावसाळ्यामध्ये तुम्ही जेवढ्या महागाईचा जमाना आहे म्हणून महागाच्या पावडरी भेटतात, 2000 5000च्या ज्या पावडरी मिळतात मित्रांनो, त्या पावडरी आपण त्या वाया गेलं नाही पाहिजे. जर आपण पिकांना मारू आणि वरतून पाऊस आला तर काही फायदा होणार नाही. याच्याकडून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर खरंच तुम्हाला जर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. यांची जरूर काळजी घ्या. जय हिंद, जय खानदेश, जय श्रीराम.